एकच पर्व.
ओबीसी सर्व.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
ओबीसीवर गदा आणणाऱ्या या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
एकच पर्व.
ओबीसी सर्व.
आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी ओबीसीच्या विविध मागण्यांसाठी जालना जिल्ह्यातील गावामध्ये त्यांचं उपोषण सुरू केलेलं आहे. आज त्या उपोषणाचा सातवा दिवस आहे. एकीकडं मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू असताना त्यांनी सरकारला 30 दिवसाचा अल्टिमेटम दिला आणि लगेचच त्यानंतर लक्ष्मण हाके यांनी त्यांचं उपोषण सुरू केलेलं आहे. ह्या दोन्ही उपोषणाचा संदर्भ असा आहे, कारण मराठा समाज हा ओबीसी अंतर्गत आरक्षण मागत आहे, परंतु ओबीसी समाज हा आमच्यातला वाटा कोणाला देऊ नये या मताचा आहे. याच अनुषंगाने ओबीसीचे धाराशिव जिल्ह्यातील काही नेते आज लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया, नेमकी त्यांची मागणी काय आहे, काय नेमकी मागणी काय आपली?
ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे वडीगोद्री या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. सरांच्या उपोषणाला ओबीसी बहुजन पार्टी धाराशिवच्या वतीनं आम्ही ओबीसी बहुजन पार्टीचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या उपोषणाला या ठिकाणी जिल्ह्यातून पाठिंबा जाहीर करण्यासाठी आज लाक्षणिक उपोषण करत आहोत. ओबीसीच्या न्याय हक्कावर जी गदा यायला लागलेली आहे, जे प्रस्थापित लोक या ओबीसीच्या आरक्षणावर डल्ला मारण्याचा प्रयत्न करत आहेत, गोरगरिबांना जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जे आरक्षण दिलं होतं, हे आरक्षण आमचं काढून घ्यायचा प्रयत्न हे प्रस्थापित लोक करत आहेत. या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांनी वडीगोद्री या ठिकाणी उपोषण चालू केलेलं आहे. सरांच्या उपोषणाला या धाराशिव जिल्ह्यातून आमचा पाठिंबा म्हणून आम्ही या ठिकाणी आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही ओबीसी बहुजन पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी बसलेलो आहेत.
मला सांगा, मराठा समाजाची जी मूळ मागणी आहे की मनोज जरांगे पाटील यांनी केलेली की ओबीसी अंतर्गत आम्हाला आरक्षण द्या, तसे त्यांनी संदर्भ दिलेले आहेत. मद्रास गॅजेटचा त्यांनी दाखला दिलेला आहे, हैदराबाद गॅजेटचा दाखला दिलेला आहे. त्यांच्या मागण्या न्याय आहेत असं त्यांचंही म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
मुळात जरांगे वेळोवेळी भूमिका बदलत आहेत. जरांगे एकाच भूमिकेवर ठाम नाहीत. सुरुवातीला त्यांची भूमिका वेगळी होती, नंतरच्या काळामध्ये वेगळी झाली. पूर्वी सुरुवातीला त्यांनी भूमिका मांडत असताना सरसकट मागणीची भूमिका नव्हती. सुरुवातीला त्यांनी आर्थिक निकषावर मागणी केली, नंतरनं सरसकट मागणी केली, नंतरनं सगळे सोयऱ्याचे घुसडण्याचा प्रयत्न केला. असं वेळोवेळी ते स्वतःच्या भूमिकेशी अजिबात ठाम नसणारा तो व्यक्ती आहे. त्याच्यामुळं आणि विनाकारण प्रस्थापितांनी त्याला बत्तंगड बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वसामान्य ओबीसी न्याय हक्काची लढण्याची वेळ जी आज ओबीसीवर आलेली आहे ती मुळात ह्या जरांगेच्या विचारानं हे चुकीच्या पायंडा पडण्याची ह्याच्यामध्ये शक्यता आहे. आता यांनी जर तुम्ही म्हणताय की हैदराबादचे पुरावे दिले, निजाम काळातले पुरावे दिले, अहो धनगर समाजाला ह्याच्यापेक्षा जुने पुरावे आहेत ना, त्याची मागणी का लावून धरली जात नाही? म्हणजे शासन ठराविक जातीचा, ठराविक लोकांचा, ठराविक नेतृत्वाचाच विचार करत आहे. सर्वसामान्य ओबीसीला रस्त्यावर आणण्याचं काम हे महापाप या शासनानं केलेलं आहे आणि हेच थांबवण्यासाठी प्रचंड जनसागर ह्या आंदोलनात सहभागी होईल आणि हे आंदोलन असंच पुढे चालू ठेवून जरांगेच्या विचाराचं आंदोलन आहे, त्याला मातीत गाडल्याशिवाय हे आम्ही स्वस्थ बसणार नाही.
नाही, याच्यामध्ये प्रश्न असा आहे की हैदराबाद गॅझेट आणि मद्रास गॅझेट हे काय आजची कागदपत्र नाहीत, हे 100-150 वर्षापूर्वीची, 200 वर्षापूर्वीची कागदपत्र आहेत. ह्याच्यावरती तुमचा विश्वासच नाही का मग?
अजिबात नाही. विश्वास असायचं काय कारणच नाही. त्यावेळेला ज्या वेळेला हे नोंदीच बोगस काढलेले आहेत ह्यांनी, विश्वास असण्याचा प्रश्नच नाही. विश्वास हा नंतरचा भाग आहे. मग मी काय महाराष्ट्र शासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह याच्यामध्ये हे आहे. प्रत्येक कर्नाटकात वेगळी भूमिका आहे, महाराष्ट्रात वेगळी भूमिका का, आंध्र प्रदेशात वेगवेगळी भूमिका का, असं प्रत्येक ठिकाणी वेगळी भूमिका नाही असायला पाहिजे ना. त्याच्यामुळे हे मुळात हे आंदोलन चुकीचं आहे जरांगेने मांडलेलं. आणि हे जे चळवळ चालू झालेली आहे ओबीसीचे न्याय हक्क मागण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी चळवळ चालू केलेलं आहे त्याला कुठेतरी डंक लागण्याचं काम हे जरांगेचे विचार करताय आणि त्याचा निषेध करतो आम्ही.
मला सांगा, ओबीसीचे मोठे नेते छगन भुजबळ हे सरकारमध्ये मंत्री आहेत, ते कुठंतरी ओबीसी समाजाचा प्रश्न मांडण्यामध्ये ते कमी पडतायत का शासनासमोर?
मी ह्या वेळेस प्रश्नाचं उत्तर नंतर देतो. तुम्ही मागाशी म्हटलात की 100-150 वर्षापूर्वीच्या नोंदी सापडलेल्या आहेत. मुळात आपली घटना ज्या वर्षी स्थापन झाली त्या घटनेच्या तरतुदीत आहे का त्यांना आरक्षण? नाही. घटना आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिलेली घटना फक्त मानतो. पूर्वीचं हैदराबाद गॅजेट काय आहे हे काही बांधणारी माणसं नव्हत. आम्ही मुळात बाबासाहेब आंबेडकरांची घटना लिहिली त्याच्या आधारे फक्त आम्ही आरक्षण मागत आहोत. आमच्या आरक्षणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला 29% आरक्षण दिले त्याच्यात आम्ही कुणाला घुसखोरी करू देणार नाहीत.
हाच प्रश्न तुम्हाला आहे की छगन भुजबळ ओबीसी समाजाचे मोठे नेते आहेत, त्यांनी ओबीसी चळवळ चालवलेली आहे. 7 दिवस झालं लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे, 7वा दिवस आहे त्यांचा. काल राष्ट्रीय महामार्ग धुळे सोलापूर अडवण्यात आला, बरीच वाहतूक खोळंबा झाली तिथं. तर कुठेतरी छगन भुजबळ सरकारमध्ये असूनसुद्धा शासन याच्याकडे दुर्लक्ष करतं असं वाटतं का तुम्हाला?
अजिबात नाही. कालच्या बैठकीमध्ये माननीय छगन भुजबळ साहेबांनी वेळोवेळी ओबीसीची भूमिका स्पष्ट मांडलेली आहे आणि ते ओबीसीचे चळवळीचे प्रमुख नेते आहेत आणि ते वेळोवेळी त्यांनी त्या गोष्टीचा निषेध केलेला आहे. वेळोवेळी सभा त्यांनी घेऊन, मेळावे घेऊन प्रत्येक वेळेला ओबीसीच्या संरक्षणासाठी, न्याय हक्क मागण्यासाठी तो माणूस, तो व्यक्ती, तो विचार घेऊन पूर्ण महाराष्ट्रभर फिरतोय. त्याच्यामुळं त्यांच्यावर संशय घेण्याचं काय कारण नाही किंवा ते कमी पडतायत असं म्हणण्याचं काही एक कारण नाही.
आणि यात आता प्रश्न असा निर्माण होतोय की मनोज जरांगे पाटील यांनी 1 महिन्याचा सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे आणि तुमचंही उपोषण आता त्या मार्गाने सुरू आहे. तर महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र आपण महाराष्ट्राला म्हणतो, इथं जातीय सलोखा पहिल्यापासून टिकवला गेलेला आहे, परंतु या आंदोलनामुळे कुठेतरी जातीय सलोख्याला तडा जात आहे आपल्या, त्याच्यामुळे जातीय सलोखा टिकला पाहिजे, त्यासाठी आपण सगळ्यांनी आग्रही भूमिका घेतली पाहिजे. कुठेतरी ह्याच्यामुळे तडा जातो असं नाही का वाटत?
खरं पाहिलं तर हे तीन पायाचं जे लंगडं सरकार आहे, ह्या सरकारनं एकतर मराठा आणि ओबीसीमध्ये भांडण लावण्याचं काम केलं. या सरकारनं जरांगेला एक महिन्याचा अल्टिमेटम दिला. आम्हाला सांगायचं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, काळजी करू नका, आम्हाला अंधारात ठेवायचं, त्यांना वेगळी भूमिका सांगायची आणि त्यांना सांगायचं की तुम्ही एक महिना थांबा. म्हणजे त्यांची प्रक्रिया चालू आहे. त्या जरांगेने म्हणायचं की आपण आता 80% ओबीसीमध्ये ऑलरेडी गेलेलो आहेत. म्हणजे ही जरांगेची भाषा नाही, तर हे मुख्यमंत्री त्यांच्या जातीचे असल्यामुळं हे जरांगे मुख्यमंत्र्याच्या तोंडची भाषा बोलतात असं सुद्धा या ठिकाणी आम्हाला प्रश्न उपस्थित होतो आहे. दुसरी गोष्ट, आम्ही ओबीसीत आम्हाला अंधारात ठेवलं जातं, तुमच्या आरक्षणाला धक्का लागू दिला जाणार नाही. आणि तिकडं मात्र बोगस खाडाखूड केलेल्या 56 लाख नोंदी हुडकून त्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्रसुद्धा वाटप करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून चालू आहे. आता या मराठवाड्यामध्ये ह्या सरकारला अपयश आल्यामुळे हे सरकार कदाचित 99.99% ओबीसीवर घात करू शकतं आहे असा आम्हाला ह्या सरकारवर विश्वास राहिला नाही. म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांच्या माध्यमातून प्रकाश अण्णा असतील, TP sir असतील, भुजबळ साहेब असतील, पंकजाताई असतील, धनंजय मुंडे सर असतील, या सगळ्याच्या माध्यमातून आता ओबीसी रस्त्यावर आलेला आहे. ओबीसीची आता वज्रमूठ झालेली आहे. आता ही वज्रमूठ आमच्या आरक्षणाला अबाधित ठेवूस्तोवर कधीही फटणार नाही किंवा तुटणार नाही.
आता शासनाकडं तुमची मुख्य मागणी काय आहे आणि शासनाला काय इशारा आहे तुमचा?
माननीय लक्ष्मणराव हाके साहेबांनी आज सातवा दिवस उपोषणाचा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट मांडलेले सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश सरकार काढू पाहत आहे त्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी होता कामा नये, ओबीसीच्या न्याय हक्कावरती गदा आणता कामा नये आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागता कामा नये, अशी भूमिका माननीय लक्ष्मण हाके साहेबांनी सांगितलेली आहे.
प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्याचा सातवा दिवस आहे. एकीकडे जरांगे पाटील यांनी एक महिन्याची मुदत दिली असताना दुसरीकडे ओबीसी समाजही आता त्यांच्या मागण्यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे. सरकारसमोर मोठा पेच निर्माण झालेला आहे. यातून महाराष्ट्र शासन नेमका कसा मार्ग काढणार हे आता पाहावं लागणार आहे. आरंभ मराठीसाठी सज्जन यादव.